नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या I am P प्रश्नांच्या या सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो बघा, भारतातील पहिला प्रश्न बघूयात आपण. भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी कोठे आहे? हा प्रश्न बऱ्याच वेळा पोलीस भरतीमध्ये विचारला गेलेला आहे. याचं राईट आन्सर आहे बॅरन बेट. बॅरन बेटावरती जागृत एकमेव भारतातील हा जागृत ज्वालामुखी आहे. हे अंदमान निकोबार बेटामध्ये येतं. ठीक आहे, बॅरन बेट माहिती असू दे. ठीक आहे, पुढचा दुसरा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठा नदीने बनवलेला त्रिभुज प्रदेश कोणता? ठीक आहे, जगातील सर्वात मोठा नदीने बनवलेला त्रिभुज प्रदेश कोणता? तर मित्रांनो सुंदरबन हे याचं राईट आन्सर आहे. माजुली जे आहे हे नदीतील सर्वात मोठं बेट जगातलं हे आहे, हे माजुली, हे लक्षात असू देत. पण आत्ताचं राईट आन्सर आहे तुमचं त्रिभुज प्रदेशाचं सुंदरबन. जगातील सर्वात मोठा नदीने बनवलेला त्रिभुज प्रदेश म्हणजेच सुंदरबन. ओके, त्याच्यानंतर तिसरा प्रश्न बघा, यादव काळात डॉट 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 हे सुवर्ण नाणे वापरले वापरले जात होते यादव काळामध्ये. आता यादव काळामध्ये पद्मटंक हे सुवर्ण नाणं वापरलं जात होतं, हे लक्षात असू देत. ठीक आहे, कुठलं? पद्मटंक. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. चौथा प्रश्न बघा, very very I M P question. अयोग्य विधान तुम्हाला निवडायचं आहे. अयोग्य म्हणजे चुकीचं, बरोबर? अयोग्य म्हणजेच काय? चुकीचं नि-, विधान निवडायचं आहे. त्यातला पहिला विधान त्यांनी काय सांगितलं बघा, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भारत सरकारने वेरूळच्या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं होतं. भारत सरकारनं वेरूळ लेण्यांना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भा-, राष्ट्रीय स्मारक घोषित केलं, हे विधान बरोबर आहे. ठीक आहे, दुसरा विधान होता एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये युनेस्कोने वेरूळ लेण्यांना जागतिक वारसा स्थळां यादीमध्ये समावेश केलेलं होतं एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये, हे सुद्धा विधान मित्रांनो बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरं विधान बघा, बौद्ध, हिंदू, जैन संस्कृती येथे पाहावयास मिळते. म्हणजे हे जे काही वेरूळच्या लेण्या आहेत तिथे तुम्हाला ह्या तिन्ही संस्कृती बघायला मिळतात. बौद्ध संस्कृती असेल, हिंदू संस्कृती असेल, जैन संस्कृती असेल, तिन्ही संस्कृती आपल्याला, अ, वेरूळ लेण्यांमध्ये बघायला मिळतात. हे सुद्धा विधान कसं आहे? बरोबर. म्हणजे पहिला बरोबर, दुसरा बरोबर, तिसरा बरोबर, ऑब्विसली चौथा चुकीचा असणार आहे. बघा, तरी सुद्धा आपण स्पष्ट घेऊयात माहिती त्याची. वेरूळच्या जगप्रसिद्ध लेण्या एकूण त्रेचाळीस आहेत. तर मित्रांनो हे त्रेचाळीस जो आकडा आहे ना हा चुकीचा आहे. वेरूळमध्ये ज्या जगप्रसिद्ध लेण्या आहेत ह्या एकूण चौतीस आहेत, हे लक्षात असू देत. एकूण किती आहेत? थर्टी फोर. मग इथे किती लिहिलेलं? फोर्टी थ्री. म्हणून हे चुकीचं विधान असणार आहे. म्हणजे अयोग्य विधान किती आहेत आपलं? चौथा नंबरचा हा विधान जो आहे हा अयोग्य विधान आहे. ठीक आहे, पुढचा पाचवा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठी भाषेचे आद्य कवी कोणास म्हणतात? Very very I M P question. बऱ्याच वेळा पोलीस भरती किंवा तत्सम स्पर्धा परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. मराठी भाषेचे आद्य कवी. आता आद्य कवी कोणाला म्हणतात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, याचं राईट आन्सर आहे मुकुंदराज. ओके, विवेक सिंधू नावाचा जो ज्यांनी ग्रंथ लिहिला आहे ना ते मुकुंदराज. ठीक आहे, मुकुंदराज हे आपल्याला नाव माहिती असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचे आद्य कवी म्हणून त्यांची ओळख आहे. ओके, पुढचा सहावा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात अलीकडील महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्रातील सर्वात अलीकडील महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? ठीक आहे, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रातली एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून एकोणतीसावी जालना म्हणून जालना महानगरपालिका निर्माण करण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यापूर्वी इचलकरंजी ही अठ्ठावीसावी महानगरपालिका निर्माण केली गेली होती. त्याच्यापूर्वी सत्तावीसावी महानगरपालिका म्हणून पनवेल सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता हे जे प्रश्न आहेत हे वेगवेगळ्या अँगलने विचारले जातात. मागे आपण मुंबई पोलीसमध्ये बघितलं असेल की इचलकरंजी म्हणजे अठ्ठावीसावी महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलेलं होतं, ते कोल्हापूर जिल्ह्यात आहे, पण ऑप्शनमध्ये एक नंबरला इचलकरंजी होतं. म्हणून आपण व्यवस्थित उत्तर दे बघायचं आहे, म्हणजे प्रश्न काय आहे आणि उत्तर आपल्याला काय द्यायचं हे नीट बघून उत्तर द्यायचे आहेत. ठीक आहे, फसवे प्रश्न येऊ शकतात. ओके, पुढचा प्रश्न बघा सातवा, बॉम्बे महानगरपालिकेचे नाव मुंबई महानगरपालिका कधीपासून झाले? आता very very I M P question हा सुद्धा एकोणीसशे शहाण्णव हे याचं राईट आन्सर आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून जे पूर्वी बॉम्बे महानगरपालिका म्हणून नाव घेतलं जायचं तर ते आता मुंबई महानगरपालिका म्हणून आहे. हे कधीपासून? एकोणीसशे शहाण्णव पासून. मित्रांनो अठराशे अठ्ठ्याऐंशीचा कायदा आहे, म्हणजे मुंबई महानगरपालिकेसंदर्भातला जो कायदा आहे हा अठराशे अठ्ठ्याऐंशीचा आहे, लक्षात असू देत. ठीक आहे, सर्वात जुनी महानगरपालिका जर विचारली महाराष्ट्रातली तर मुंबई महानगरपालिका येतं. ठीक आहे, आणि भारतातलं जर विचारलं तर मद्रास येतं, हे लक्षात असू देत. ठीक आहे, पुढचं आठवा प्रश्न बघा, अर्थव्यवस्थेचा खालीलपैकी कोणता प्रकार नाही? नाही म्हणजे अर्थव्यवस्थेचा प्रकार नाही आहे असा कुठला प्रकार याच्यामध्ये बघा. भांडवलशाही अर्थव्यवस्था माहिती आहे आपल्याला, समाजवादी अर्थव्यवस्था सुद्धा माहिती आहे, मिश्र अर्थव्यवस्था सुद्धा माहिती आहे. लोकशाही हा अर्थव्यवस्थेचा प्रकार नाही आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये मुक्त अर्थव्यवस्था सुद्धा एक नवीन प्रकार आलेला आहे, आपण भारतामध्ये तो स्वीकारलेला आहे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून. ठीक आहे, जागतिकीकरण वगैरे मुक्त अर्थव्यवस्था, पण लोकशाही मात्र हा अर्थव्यवस्थेचा प्रकार नाही. पुढचा नववा प्रश्न बघा, करंट अफेअरवरती आपण घेतलेले दोन पुढचे प्रश्न. भारतरत्न प्राप्त करणारी पन्नासावी व्यक्ती कोण? भारतरत्न प्राप्त करणारी पन्नासावी व्यक्ती कोण? आता याच्यावरती आपण खूप चर्चा केलेली आहे. एकोणपन्नासावी व्यक्ती कर्पुरी ठाकूर, जे बिहारचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ओके, आणि पन्नासावा पुरस्कार भारतरत्न मिळाला लालकृष्ण आडवाणी यांना. ओके, हे दोन हजार दोन ते दोन हजार चार भारताचे उपपंतप्रधान म्हणून राहिलेले आहेत लालकृष्ण आडवाणी. आत्ताच्या प्रश्नाचं आपलं जे राईट आन्सर आहे हे लालकृष्ण आडवाणी आहे. भारतरत्न संदर्भात थोडी डिटेल तुम्ही अजून माहिती घ्या, जसं की भारतरत्न पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चोपन्न पासून झाली वगैरे वगैरे, म्हणजे इतर जी काही माहिती आहे ती सुद्धा आपण घेणं गरजेचं आहे. पुढचा सुद्धा प्रश्न आपण भारतरत्नाशी संबंधितच घेतलेला आहे. बघा, दोन हजार चोवीसमध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आले? आता हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये त्या पाचही व्यक्ती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता आपण जी नावं घेतली, एकोणपन्नास नंबरवरती असणारे कर्पुरी ठाकूर, कर्पुरी ठाकूर यांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार प्राप्त झाला. त्याच्यानंतर दुसरा लालकृष्ण अडवाणी हे नाव लक्षात ठेवायचं आहे, भारताचे माजी उपपंतप्रधान. त्याच्यानंतर तिसरं जे नाव आहे ते पी व्ही नरसिंहराव, नरसिंहराव हे नावसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हे सुद्धा भारताचे पंतप्रधान राहिलेले आहेत, पी व्ही नरसिंहराव. ओके, त्याच्यानंतर चौधरी चरण सिंग हे सुद्धा भारताचे पंतप्रधान राहिलेले आहेत. चौधरी चरण सिंग, चौधरी चरण सिंग हे सुद्धा भारताचे पंतप्रधान राहिलेले आहेत. त्याच्यानंतर काही दिवसांपूर्वी ज्यांचा मृत्यू झाला एम एस स्वामीनाथन, ज्यांना आपण भारताच्या हरितक्रांतीचे जनक असं सुद्धा म्हणतो, एम एस स्वामीनाथन हे पाचवे व्यक्ती आहेत जे यावर्षी भारतरत्न प्राप्त झालेला आहे. म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये पाच व्यक्तींना भारतरत्न मिळाला. पहिली कर्पुरी ठाकूर, दुसरे लालकृष्ण अडवाणी, तिसरे पी व्ही नरसिंहराव, चौथे चौधरी चरण सिंग आणि पाचवे एम एस स्वामीनाथन. ठीक आहे, अशा पाच व्यक्तींना भारतरत्न प्राप्त झाला आहे आणि एकाच वर्षात पाच जणांना पुरस्कार देण्यातली ही पहिलीच वेळ आहे. जनरली ती जास्तीत जास्त तिघांना दिले जातात. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये चौघांना दिलेले होते. त्याच्यानंतर तीनचा जो आकडा आहे हा एकोणीसशे नव्याण्णवला क्रॉस होता आणि यावर्षी तर पाच पुरस्कार देण्यात आलेले आहेत, हे लक्षात घ्या, म्हणजे पाच व्यक्तींना दिलेले आहेत. भारतरत्न टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. यावर्षी कुठल्या ना कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला भारतरत्नवरती प्रश्न विचारला जाणार. ठीक आहे, असेच नवनवीन प्रश्न मिळवण्यासाठी आणि ही सिरीजमध्ये सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा नवीन असाल तर. ठीक आहे, आणि लाईक करायला विसरायचं नाही आणि कमेंटमध्ये काही गोष्टी तुम्हाला जर अजून हव्या असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. धन्यवाद.